राज्यातील महात्मा फुले आणि आयुष्यमान भारत आरोग्य योजना धोक्यात आली असून हॉस्पिटलची कोट्यावधी रुपयांची बिलं थकीत असल्याचा दावा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आला आहे. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी निवेदनाद्वारे मागणी करत मागणी मान्य झाली नाही तर संपूर्ण राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेनेचे कोल्हापूर शहर प्रमुख सुनील मोदी यांनी दिला आहे. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून महत्त्वाचं निवेदन देण्यात आले. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी महायुतीनं सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेसाठी कोणतंही आर्थिक नियोजन केलं नसल्याचा आरोप या निवेदनात करण्यात आलाय. या योजनेचा परिणाम सध्या सुरू असलेल्या महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत योजनेवर होत असल्याबाबत गंभीर वक्तव्य करण्यात आले. या दोन्ही योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील अनेक संलग्न हॉस्पिटल्समध्ये नागरिकांना आरोग्य सुविधांचा लाभ मिळतोय. मात्र सध्या या योजनांची बिलं शासनानं दिली नसल्यामुळं हॉस्पिटलकडून सेवा दिल्या जात नाहीत, असा आरोप शिवसेनेकडून करण्यात आलाय. माहितीच्या अधिकारात मिळालेल्या माहितीनुसार सुमारे दोनशे सत्तर कोटींची मंजूर बिलं आणि सातशे कोटींहून अधिकची अंडर प्रोसेस बिलं शासनाकडे थकीत आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेनेनं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे थकीत बिलं तातडीनं द्यावीत, सेवा न देणाऱ्या हॉस्पिटलवर कारवाई करावी आणि तक्रारीसाठी स्वतंत्र तक्रार कक्ष स्थापन करावा अशी मागणी करण्यात आली आहे. या मागण्या तत्काळ मान्य झाल्या नाहीत तर संपूर्ण राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेनेचे कोल्हापूर शहर प्रमुख सुनील मोदी यांनी दिलाय. यावेळी संजय पवार, विकी मोहिते, गोविंदा वाघमारे, अमित पै, रितेश पाटील, अभिजित बुकशेट, सागर कुंभार, आकाश खाडे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी शासकीय रुग्णालयांसह राज्यातील बहुतांश हॉस्पिटल्समध्ये शासनाच्या वतीनं सुरू असलेल्या महात्मा फुले पंतप्रधान जन आरोग्य योजनेपासून कोणताही रुग्ण वंचित राहणार नाही याची काळजी घेतली जाईल. तसंच या योजनांची देयक रक्कम किती थकीत आहे याबाबत सविस्तर माहिती घेऊन योग्य ती कार्यवाही करू असं आश्वासन पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलंय.